वाड्या संस्कृतीत वाढलेला मी.
काय जमणार?
अगदी. <laughs> हा, महत्व मुळातच मी आखाड्यातलाच माणूस, मी पैलवान माणूस आहे.
वाडा संस्कृतीचं महत्व खूप आहे.
त्यामुळं लहानपणापासून कुस्तीची आवड, कुस्ती केली, राष्ट्रीय स्तरामध्ये खेळलो.
हम्म.
सगळे एकत्र एका खोलीत राहतो, एकत्र स्वयंपाक करतो, एकत्र स्वतःचे कपडे, सगळं येतो मला.
स्वयंपाक पण
स्वयंपाक करतो, कपडे, म्हणजे मला आठवतं की मी सकाळी सहा वाजता आमच्या घरमालकांच्या घरात जाऊन टी व्ही बघायचो.
काय सांगता, काय स्वयंपाक येतो,
काय माहिती आहे का, बेन्सन अँड हेजेस. मग गावस्करची सेंचुरी किंवा कपिलनी पाच विकेट घेतल्यात, आठ विकेट घेतल्यात, असं असलं ना मग मी ते मागचं पाणी ना इकडं तिकडं बघायचो, गपचूप घडी घालायचो आणि घेऊन यायचो. आणि मग ती कात्रणं करू करू मोठा एक जाड अल्बम केला होता. मी स्वतः पण लिहितो, तुम्हाला वाटत असेल पहिलवान हा काय करतो.
काय सांगताय?
मी लिहितो, मी लिहितो म्हणजे मी काय कथा कादंबरी नाही लिहित, पण मला जे काय मला वाटतं ना, मला काही काही वेळ आगा आगा खतरनाक.
अरे वा. हा हा.
<laughs>
नमस्कार पुणेकरांनो, कसे आहात तुम्ही सगळे? नॉर्मली मी क्रिकेट विषयी बोलत असतो. आता I P L चालू आहे, एका महिन्यानंतर वर्ल्ड कप आहे. आजही मी एका बॅट्समनशी बोलणार आहे. तो बॅट्समन पॅडबीट बांधून अगदी तयार आहे. फक्त माझं गोष्ट एवढीच आहे, ट्वेंटी ट्वेंटीचा बॅट्समन डायरेक्ट टेस्ट खेळायला निघालाय. मुरलीधर मोहोळ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, एकदम मस्त.
काय अण्णा, कसे आहात? काय मी पहिलाच एक पुणेकरी टोमणा मारला की ट्वेंटी ट्वेंटीचा काय फिलिंग येत आहे?
<laughs> पण एक आहे की ट्वेंटी ट्वेंटीचा अनुभव आहे. मी म्हणेन मी वन डेचाही अनुभव आहे माझा, कारण केवळ नगरसेवक नाही राहिलो तर महापौर राहिल्यामुळे मला एक वन डेचाही अनुभव आहे.
हा हा
त्यामुळे टेस्ट काय सोपी जाईल मला, काय अडचण नाही.
जाईल एवढी तयारी आहे.
हां, अगदी टेस्ट, अगदी अगदी.
पण आजचं जे गप्पा आहेत, मी पहिलंच एकदा डिस्क्लेमर देऊन टाकतो, हे पॉलिटिक्स विषयी मी अजिबात बोलणार नाही.
हा, नकोच नकोच आहे,
मला समजून घ्यायचं आहे आमचा उमेदवार, हा मला माणूस समजून घ्यायचा आहे.
रोज तेच तेच बोलून मलाही एकदम हे झालं आता. जी,
तर हे काय म्हणतात त्याला, राजकारणातलं ट्वेंटी ट्वेंटी टेस्ट सोडा, तुमचे आयुष्य सुद्धा म्हणायला गेलं तर ट्वेंटी ट्वेंटीनेच चालू झालंय. मी असं म्हणतोय की तुम्ही एकदम सधन वेल अशा कुटुंबात आलेलं नाही, त्या अर्थाने मी म्हणतो की स्ट्रगल आहे.
अगदी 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 अगदी. काय नाही काय नाही काय नाही काय नाही. स्ट्रगल असाच आहे की गावाला राहायला होतो, प्राथमिक शिक्षण गावाला झालं, मुठ्याला, मुळशी तालुक्यातला.
कुठे? हम्म
तिथून पुण्याला आलो, मग माध्यमिक शिक्षण भावे स्कूलला झालं.
हम्म
असं ते सर्वसामान्य कुटुंब आहे, म्हणजे वाड्या संस्कृतीत वाढलेलं मी.
काय जमणार?
अगदी. <laughs>
आम्ही सुद्धा लेले करमरकर वाडा, वाडा संस्कृतीचं महत्व खूप आहे.
हा, महत्त्व खूप आहे. त्यामुळे नव्या पेठेत नवलेंच्या वाड्यात राहणार लहानाचा मोठा झालो.
हा हा
तिथून हे सगळं सुरू झालं. मग कोथरूडला आलो. कोथरूडला आल्यावर मग हळूहळू गणेश मंडळ आणि हे सगळं सुरू झालं. मग कधी तिकडे गेलो आणि कधी हे सुरू झालं काही कळलं काय?
कळलं नाही. पण एक फिलिंग काय येतं माहिती का, की आता हा राजकीय आखाडा आहे, जोरदार अगदी मल्ल भिडलेत एकमेकांना. या आखाड्यापेक्षा वेगळ्या आखाड्यात तुमचं मन रमतं, एक माझा अंदाज आहे.
मुळातच मी आखाड्यातलाच माणूस, मी पैलवान माणूस आहे. <laughs> त्यामुळं लहानपणापासून कुस्तीची आवड, कुस्ती केली, राष्ट्रीय स्तरामध्ये खेळलो, त्यामुळे त्या आखाड्याची सवय असल्यामुळे आता या आखाड्याची फार चिंता वाटत नाही.
हम्म. हा,
त्या आखाड्यातली मजा वेगळीच आहे.
पण अजूनही ते प्रेम आहे, त्या मातीचं प्रेम आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के. लाल माती म्हणजे माझ्या भावनेचा विषय तो.
हो, काय दिवस आठवतात ते?
अगदी अगदी. खूप म्हणजे सात आठ वर्ष मी काही दिवस पुण्यात, काही दिवस कोल्हापूरला, मग तिकडं तालीम केली आणि तिकडेच कॉलेज पण केलं.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे इतके मस्त दिवस असतात ना ते सगळे एक एकत्र सगळे कुटुंबासारखे राहतो आम्ही, सगळे एकत्र एका खोलीत राहतो, एकत्र स्वयंपाक करतो, एकत्र स्वतःचे कपडे, सगळं येतो मला.
हम्म. स्वयंपाक पण
स्वयंपाक करतो, कपडे, मटण येतं, चिकन येतं, स्वतः मला मस्तपैकी चपातीसुद्धा लाटता येते.
काय सांगता, काय स्वयंपाक येतो? सगळं येतं.
हां हां, एकदा नक्की तुम्हाला.
पत्रकार असं नाही विश्वास ठेवतो, पत्रकार असा विश्वास ठेवणार नाहीत.
<laughs> ठीक आहे, आपण त्याचे प्रॅक्टिकल करू त्याचा. <laughs> त्यामुळे ते दिवस वेगळे असतात, खूप आनंदाचे दिवस असतात आणि मस्त मजा असते ती एक.
हा हा, पण ती दोस्ती अजूनही आहे.
अगदी आजही मला त्याचा खूप उपयोग होतो सगळ्याच्यात.
हो,
मी जाईल तिथं माझे मित्र भेटतात. महाराष्ट्रात कुठेही जा, त्या भागातनं त्या जिल्ह्यातनं आलेला पैलवान, त्यावेळेस आम्ही एकत्र खाल्लंय पिलं, झोपलोय, मस्त मजा केलेली आहे.
हा हा हा, नाही होत ना होत.
ती लोकं आजही भेटतात ना, ते प्रेम ते कमी नाही होत कधीच, अजिबात नाही.
आम्ही क्रिकेटच्या बाबतीत तेच बोलत असतो की एकदा एकत्र खेळलं ना की ते नातं जे असतं ते फार वेगळं असतं.
हा नातं आहे.
मी तुम्हाला या आखाड्याच्या बाबतीत जसं म्हणलं तसं मी तुम्हाला क्रिकेट स्टेडियमवरही पाहिलं, विथ फॅमिली पाहिलं. हे प्रेम कुठलं आहे?
क्रिकेट खूप आवडतं.
हा
हां, म्हणजे मी एक किस्सा सांगेल तुम्हाला की लहानपणी मी म्हणलं नवी पेठेत राहिलो होतो, तर माझ्या घराशेजारी एक सार्वजनिक वाचनालय होतं त्यावेळेस, आणि तिथे त्यावेळेस षटकार, तिथले वर्तमानपत्र, षटकार अशी ती मासिकं वगैरे तिथं वाचायला यायची.
हा हा हम्म, हम्म. हा
आणि मला इतकी आवड होती की मला आठवतं ते दिवस म्हणजे कोण, दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री, सुनील गावस्कर, कपिल देव, हा सगळा काळ होता, महेंद्र अमरनाथ, हा सगळा काळ होता तो.
हा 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 हा
आम्हाला ते ते म्हणजे मला आठवतं की मी सकाळी सहा वाजता आमच्या घरमालकांच्या घरात जाऊन टी व्ही बघायचो. काय माहिती आहे का, बेन्सन अँड हेजेस.
ऑस्ट्रेलिया.
हां, म्हणजे घरमालकाच्या घरात सकाळी, आणि ती ऑडी रवी शास्त्रीला मिळाली तो जल्लोष.
हा हा हा
मला आजही ते आठवतं की दोघंच, घरमालक आणि मी, बाकी सगळं झोपलेलं, कारण त्यांना आवडायचं आणि मला आवडायचं. दोन माणसं आम्ही ते मॅच बघायला सकाळी सहा वाजता, ती मला असं वाटतं ऑस्ट्रेलियाला होती ना, हां पंच्याऐंशी साली.
पंच्याऐंशी साल.
म्हणजे बघा मी कितवीला असेल, पाचवीला होतो, सहावीला होतो मी तेव्हा, सहावीला असतानाच तेव्हाचं वेळ.
हा
आणि त्या वाचनालयाचा किस्सा राहिला. मग तिथं ती पत्र सगळी पेपर वाचायचं, काही नाही, फक्त मागचं पान काढायचं. मग वेंगसरकरची सेंचुरी झाली असेल तर त्याचा ते फोटो आलेला असायचा.
हा
मग गावस्करची सेंचुरी किंवा कपिलनी पाच विकेट घेतल्यात, आठ विकेट घेतल्यात, असं असलं ना, मग मी ते मागचं पान आहे ना इकडं तिकडं बघायचो, गपचूप घडी घालायचो आणि घेऊन यायचो. आणि मग ती कात्रणं करू करू मोठा एक जाड अल्बम केला होता मी त्याचा.
हो हो काय काय
माझी आठवण आहेत माझ्या खूप क्रिकेट, त्यामुळं मला आवडतं ना, आता मुलींना आवडते. त्यामुळे I P L बघायला आपली भेट झाली, मुली म्हणल्या मुंबईला मॅच बघायला जायचं, म्हणलं चला, मलाही आवडलं, पूर्ण मॅच बघितली.
क्या बात आहे. कारण अण्णा, वाडा संस्कृतीबद्दल तुम्ही बोलत होता, तो जमाना असा होता की सगळ्यांच्याकडे टीव्ही नसायचे.
नव्हते म्हणून घरमालकांकडे बसायचो.
हा, काही जणांकडे, हा घर मालक, आम्ही घर मालक होतो. आमच्या घरी पहिल्यांदा जेव्हा टीव्ही ईसी टीव्ही आला, ईसी टीव्ही आला त्यावेळेला राज कपूरचा सिनेमा बघायला सत्तर लोक होते वाड्यातले.
<laughs>
पण मला असं वाटतं की त्याच्यात एक जिव्हाळा होता.
अगदी
आता माझ्याकडे टीव्ही, त्याच्यापेक्षा मोठा टीव्ही तुमच्याकडे, पण तो जिव्हाळा कुठेतरी वाडा संस्कृतीतला नाहीये हो.
म्हणजे काहीच नाही. शेजारच्या फ्लॅटमध्ये कोण राहतं नवीन आल्या माणसाला दोन दोन सहा सहा महिने कळत पण नाही, काही नाही राहिलं ते.
हा
पण ती मजा होती. म्हणजे इतक्या आठवणी आहेत त्या वाड्यातल्या ना, खूप आठवणी आहेत. म्हणजे असंच त्या मॅचेस बघायला, क्रिकेटची मॅच बघायला शाळा बुडवली.
हा
शाळेत गेल्यानंतर शिक्षक म्हणले जा आता घरच्यांना कोणाला तर घेऊन ये. आता घरी आईवडिलांना तर सांगू शकत नाही, मार बसेल. मग घरा शेजारचा आमचा प्रदीप नावाचा मित्र, तो वयाने मोठा होता, त्याला मोठा भाऊ म्हणून घेऊन गेलो आणि ते ओळखलं त्यांनी, आणि त्यालाही शिव बडवलं आणि मलाही बडवलं.
हा हा हा
<laughs> अच्छा, ते मजा आहे लहानपणी एकत्र क्रिकेट खेळणं, एकत्र ग्राउंड, इंग्लिश स्कूलचं ग्राउंड, दिवस दिवसभर तिथं क्रिकेट खेळणं, <coughs> संध्याकाळी तिथे कबड्डी खेळायला जाणं, मजा होती. आता हे सगळं
आणि पण एक गोष्ट आहे, क्रिकेट मी पण बऱ्यापैकी खेळलो, तुम्ही तालीमचं बोललात, क्रिकेटचं बोललात, खेळ बरंच काही शिकवून जातो.
हो शंभर टक्के. मला कुस्तीत खूप अनुभव आहे की कुस्तीमध्ये मला हवं तसं यश नाही मिळालं.
हम्म.
मी खूप दिवस प्रॅक्टिस केली, Kusti केली, खेळलो राष्ट्रीय स्तरापर्यंत, पण जे ज्या ह्याने केलं ना ते फार यश मला मिळालं नाही.
हम्म.
पण मी तिथं खूप शिकलो, म्हणजे तिथं खेळाडू वृत्ती शिकलो, तिथं हार जीत शिकलो, संयम शिकलो. मला असं रिस्पेक्ट काय असतो ते, म्हणजे तुम्ही इतर खेळात नाही बघा, कुस्तीतला छोटा बैल मोठ्या बैलाच्या पाया पडतो आजही.
हा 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 हा
तुम्ही महाराष्ट्र केसरीची एक दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वीची फायनलची लढत आठवते का?
हम्म.
आमचा सदगीर आणि शैलेश मला वाटतं फायनल झाली, तर सदगीर आणि दुसरा एक सदगीर जिंकला, पण सदगीर जिंकल्यानंतर तो समोरचा जो खेळाडू होता तो त्याच्यापेक्षा सी सिनियर होता, त्याच्या पाया पडला जिंकल्यावर पण. हे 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 जे ना, हे नम्रता, आदर, संयम आणि एक खेळाडू वृत्ती आयुष्यात सगळं घडतं ना हो, शेवटी हार जीत सगळं असतं. त्यावेळेस तुम्ही कशा राहता ह्याला मी हे सगळं खेळात शिकतो माणूस,
आणि हे नंतर सुद्धा आयुष्यात खूप उपयोगाला येतं, प्रचंड.
खूप उपयोगाला येतं. मी तेच म्हणतो, माझ्या तीस वर्षाच्या राजकारणाच्या काळात मला शेवटी खूप वेळा वाईट प्रसंग आले, संघर्ष आला, आपण म्हणतो ना बॅड पॅच, हा याच्यात पण आहे ना, त्यावेळेला याचा खूप उपयोग होतो.
हम्म. आणि एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची आहे की मी कमिन्स आहे, त्या शेजारी एक बाळासाहेब ठाकरे उद्यान आहे, तिथे एक वेगळ्या प्रकारचं मॉडेल तुम्ही उभारलेलं आहे, काय भावना होती त्याच्या मागे?
उद्यान आहे हो, आमचा बाबड्याचा, त्याला बाबड्याच म्हणायचो.
मला म्हणून मला बोलताना सुद्धा त्रास होतोय.
काय आलं शेवटी बघा, तुमच्या आयुष्यात खूप माणसं जोडलेली असतात आणि काही कर्तृत्ववान माणसं असतात, समाजात एक वेगळं स्थान असतं.
आम्ही संगीतकार भिडेंबद्दल बोलतोय, कारण नरेंद्र भिडे ज्याला प्रेमाने त्याचे मित्र, त्याचे सहकारी सगळे बबड्या नावाने म्हणतात.
नरेंद्र भिडे आमचा,
तुम्हाला माहिती नसेल असं नाही, फक्त जे या विषयातले अनभिज्ञ आहेत त्यांना कळावं म्हणून फक्त मी सांगतोय. अप्रतिम संगीतकार होते आणि फार चटका लावून गेला.
काही प्रश्नच नाही. म्हणजे तो कधी कुणाला असं वाटलंही नाही की इतक्या कमी वयात जाईल. आणि अशी माणसं, एवढा मोठा संगीतकार, आपला जवळचा मित्र, त्याच्या आठवणी जिवंत ठेवायच्या म्हटलं, बाकी काही नाही. मग मी तुम्हाला सांगतो, मी नगरसेवक झालो, मी पंधरा वीस वर्ष, मी पहिल्या दिवशी ठरवतो माझ्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीचं नाव मी रस्त्याला देणार नाही, चौकाला देणार नाही, बागेला देणार नाही.
हम्म
मी बबड्याचं नाव, नरेंद्र भिडेचं नाव तिथं दिलं आणि निळू फुलेंच्या नावानं आपल्या वॉर्डात स्वतंत्र उद्यान उभं केलं.
हो,
पण कधी नाव म्हणजे कुणाचे, त्यांचं समाजासाठी योगदान आहे ना, अशी माणसं कलाक्षेत्र, क्रीडाक्षेत्र, साहित्य काय कमी आहे पुण्यात, हे सगळं आपल्याकडे गच्च भरलं आहे ना.
पुण्याच्या अण्णाही ओळख आहे. हा
मला अभिमानानं सांगतो मी नेहमी, शेवटी आज मला बघा निवडणुकीत ह्या सगळ्या ह्याच्यात मला त्याचं दडपण आहे, एक एक दडपण आहे, जबाबदारी अशी आहे की अरे आपण कुठल्या शहराचा प्रतिनिधी होणार ते माहिती आहे.
हा
मी महापौर असताना सुद्धा खूप याचा विचार करायचो की आपल्याकडनं कुठलं चुकीचं काम नाही झालं पाहिजे, आपल्याकडनं काही असं चुकीचं नाही घडलं पाहिजे की माझ्या शहराचं नाव बदनाम आहे.
हो हो
माझ्या शहराचं नाव खूप मोठं आहे आज सगळ्या बाजू. त्यामुळे आजही विचार करताना उद्या जरी मी निवडून गेलो लोकसभेत काम, तरी मला माझ्या शहराच्या ह्या सगळ्या गोष्टी जपायच्यात, त्याच्यासाठी मला काम करायचं आहे. खासदार बनवणं वगैरे ठीक आहे, चला ठीक, मला त्याच्यासाठी खूप काम करायचं
कारण काय हे सांगू का तुम्हाला, राजकारण आणि समाजकारण अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही पूर्ण पुढे घुसलाय त्याच्यात, पण जेव्हा पुणेकर म्हणतात तेव्हा अण्णा या सगळ्या बाबतीत एक रसिकता हा जो शब्द येतो तो अंगी मानवणं हे खूप गरजेचं आहे.
आहे ना. म्हणजे उदाहरण देईन मी तुम्हाला की शास्त्रीय संगीतातलं मला फार नाही कळत, पण मला सवाई गंधर्व महोत्सवाला मी जातो, थोडा वेळ मला बसलं मला बरं वाटतं, मी ते ते कधी सोडत नाही.
हा हम्म
मी मी स्वतः सांस्कृतिक महोत्सव आज गेले तेरा वर्ष करतोय. तेरा वर्ष माझा स्वतःचा मोठा सांस्कृतिक, देशातले सगळ्यात मोठे कलाकार तिथे येऊन गेले आज. मला त्याची आवड आहे, मला क्रिकेटची आवड आहे, मला संगीताची आवड आहे, साहित्याची आवड. मी स्वतः पण लिहितो, तुम्हाला वाटत असेल पैलवान हा काय करतो, मी लिहितो.
काय सांगताय?
मी लिहितो म्हणजे मी काही कथा कादंबरी नाही लिहित, पण मला जे काय मला वाटतं ना, मला काही काही वेळ मी कोविडमध्ये दोन अडीच वर्ष काम केलं ना, मी त्या त्यावेळेला थोडं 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 लिहित राहायचो.
अरे वा, हा हा,
मी आज त्याचं पुस्तक लिहिलं आहे, त्याचं प्रकाशन मी आता निवडणूक झाल्यावर करेन, नाही तर त्याला असं वाटायचं की निवडणुकीसाठी मी कोविडचं पुस्तक नाही, मी निवडणूक झाल्यावर प्रकाशन करणार.
क्या बात है. हा हा,
खूप भावनिक केलं आहे मी ते.
कारण जसं सवाई गंधर्व हे एक आपल्या हृदयाच्या जवळ असलेली गोष्ट आहे, वसंतोत्सव आहे, पुरुषोत्तम आहे, आज फिरोदिया करंडक आहे.
अगदी वसंत उत्सव आहे, पुरुषोत्तम करंडक आहे, तिथं माझे असंख्य मित्र मला पुरुषोत्तम करंडक जिंकले, माझे मित्र आहेत आज प्रवीण तरडे, सुबोध भावे सारखी माणसं.
कोण हो प्रवीण तरडे? मला नाव ऐकल्यावर वाटतंय कोण प्रवीण तरडे?
<laughs> आगा आगा खतरनाक.
ए बाबा रागू नको रे बाबा, गंमत चालली आहे म्हणून फक्त म्हणतोय. पण हा प्रवीण तिथनं,
म्हणजे त्या ह्या लोकांशी मी त्यामुळे तिथे जोडलं गेलो. या सगळ्या ॲक्टिव्हिटीची किंवा ह्या सगळ्या शहराच्या आमच्या नाव लोक अशा असलेल्या या सगळ्या गोष्टींची मला या अशा मित्रांमुळे मी जोडलं गेलो.
पण बाकी जसं तुम्ही खेळाच्या बाबतीत बोलला, हे नाटक सिनेमा या बाबतीत मन रमतं खरोखर याच्यात?
खूप रमतं. मला आता कधी कधी असं वाटतं ना की हे ठीक आहे, आता करतोय आपण, याच्यात घुसले, राजकारणी वन वे ट्रॅफिक आहे, नो युटर्न, अजिबात नाही.
हा हा हा
पण कधी कधी असं वाटतं अरे खरं तर एखादं मी असं सहज मी मागच्या एका मुलाखतीत सांगितलं होतं, सहज असं ओंकारेश्वरच्या पुलावरनं जात होतो गाडीतनं, असं वाटलं उतरावं आणि तिथं जी आमची नाही का काही ज्येष्ठ मंडळी बसलीत, काही मुलं बसलीत, मुली गप्पा मारत बसल्यात, असं वाटलं इथल्या कट्ट्यावर मस्त हा नदीचा व्ह्यू माझं Pune दिसतंय, मी थोड्या इथं बसलो तर किती छान वाटेल ना.
हा हा वारा येते. हा
पण आलो नाही ना आत्ता, म्हणजे इच्छा असून नाही करू शकत.
हा.
असं वाटतं म्हणजे काहीतरी गडबड झाली ही सगळी.
आता याच विषयीचा अगदी घरगुती प्रश्न विचारतो, वहिनींनी ही उडी मारायला गेटपास दिला कसा? ऑलरेडी वेळ देत नाही राव तुम्ही. हा
काय झालं शेवटी मला असं वाटतं की ते खरंच तिचं मोठेपण आहे मनाचं, की मला नुसतं गेटपास नाही दिला, ती माझ्याबरोबर तीही बाहेर पडली.
हम्म. क्या बात.
पाच वर्ष ती लोकप्रतिनिधी होती म्हणजे, आणि आज माझ्यापेक्षा जास्त ती प्रचार करते.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की मग तो एक मनात आहे ना की मुली मोठ्या झाल्या, कळलंच नाही, आज घरासाठी वेळ नाही देऊ शकलो, आहे ना कुठं ते एका कोपऱ्यात ती वेदना आहे ना.
हम्म. पण ते भरून काढण्यासाठी सुद्धा वेगळा प्रयत्न करता किंवा करायला लागेल?
आत्ता आता अलीकडे करायला लागलो, जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक करायला लागलो मी.
उदाहरणार्थ हा
त्याच उदाहरण वानखेडे स्टेडियम, कौंजे, त्यानंतर मग कुठंतरी त्यांना काही शॉपिंगला असेल तर जातो आता मी, वेळ काढतो.
हा हा हम्म. कारण वेळ हा गेलेला वेळ परत येत नाही, कारण हा त्यामुळे हे बॅलन्सिंग ऍक्ट, आता तुम्ही मोठी उडी मारायला चाललेला आहात आणि पुणेकरांचं प्रतिनिधित्व करायची इच्छा तुमच्या खरोखर मनात आहे, तर बाकी बरेच तुमचे इंटरव्ह्यू आम्ही पाहिले, मतं ऐकली की Pune कसं बदलायला पाहिजे हे व्हायला, पण हा जो सांस्कृतिक वारसा आहे मग तो पुरुषोत्तम करंडकचा असू देत, फिरोदियाचा असू देत, सवाई गंधर्वचा असू देत किंवा साहित्याचा असू देत, वसंतोत्सव असू देत, हा जपण्यासाठी सुद्धा तुम्ही तेवढंच प्रयत्न करणार?
नाही येत, नाही येत, नाही येत. वसंतोत्सव शंभर टक्के. तुम्हाला मी म्हणतो ना की मी आता केवळ आपण न बोलता, बोलून कोणीही बोलतं की हे करते, पण प्रत्यक्ष त्याच्यावरती जेव्हा काम करू ना ते म्हणजे आपल्या कृतीतनं करू, ते कृतीतनं दाखवू, खरंच करायचं, कारण मला त्याची आवड आहे सगळ्याची ना. हे सगळं पुणेरी पुणेरी Pune पण सगळं जपायचं आहे आपल्याला, हे याच ह्याच्याशिवाय काय आहे तेव्हा.
हम्म. कारण हे हरवून न देण्याचा सुद्धा एक मोठा चॅलेंज आहे आपल्याला.
शंभर टक्के अगदी अगदी.
पण ते हरवणार नाही, मी तुम्हाला सांगतो, नाही हरवणार.
टेकड्या जपून असेल नाही. हा.
कसं हरव हरू शकत नाही. ते इतकं ताकदवाने नाही सगळं, ते कुणी नाही हरू शकत. कुणाच्या कुणी काय केलं ते ते हरवणार नाही.
आज या छोट्याशा गप्पातनं जास्त काय आम्ही बडबड करणार नाही. या छोट्याशा गप्पातनं मी प्रयत्न एवढाच केला की मुरलीधर मोहोळ माणूस म्हणून कसा आहे, पुणेकर म्हणून त्याला रसिकता आहे का, त्याला इंटरेस्ट कशात आहे, या गोष्टी आम्हाला समजून घ्यायच्यात मतदार म्हणून. कारण हा प्रयत्न असाच असणार आहे की बाकी आश्वासनं आहेत, कामं आहेत, सगळ्यांची चांगली आहेत, मी कोणाचंही वाईट म्हणणार नाही, परंतु आम्हाला मतदारांना असा लोकप्रतिनिधी हवाय जो हे पुणेकर Pune पण जपण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे आज या गप्पातनं उघड त्यांनी कबुली दिलेली आहे की या या गोष्टी मला जपायच्या आहेत आणि त्या मनापासून जपायच्या आहेत. बघू पुढं काय काय होतं. त्यामुळे बाकी जास्त बडबड करायला नको. मनापासून शुभेच्छा तुम्हाला आणि बघू हे चांगलं काम असं चालू राहिलं आम्ही तुमच्यासोबत आहोत.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. <laughs> शंभर येस, नक्की विश्वास राहू द्या, चांगलं करू.
धन्यवाद अण्णा, धन्यवाद, धन्यवाद.